Zee मराठी वाहिनीवर प्रसारित होणारी एक लोकप्रिय मालिका सध्या प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याची चर्चा सुरू आहे. तर ही मालिका आहे lakhat ek amcha dada. ही मालिका सूर्यकांत आणि त्याच्या चार बहिणींच्या प्रेमकथेवर आधारित आहे, जिथे तो आपल्या बहिणींना चांगलं आणि श्रीमंत घराणं शोधण्यासाठी त्याचं जीवन जे आहे समर्पित करतो. तर मित्रांनो, ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. मालिकेतील कलाकारांनी सुद्धा सोशल मीडियावर भावनिक पोस्ट शेअर केले आहेत. दरम्यान या मालिकेमध्ये राजश्री म्हणजेच राजूची भूमिका साकारणारी अभिनेत्री ईशा संजय हिने सुद्धा सोशल मीडियावर फोटो शेअर करत एक भावनिक पोस्ट लिहिली आहे. ईशा संजयने lakhat ek amcha dada मालिकेतील फोटो शेअर करत लिहिले की राजश्री जगताप माझी पहिली ओळख, माझी कॅमेऱ्याच्या जगातील पहिली मैत्रीण आणि पहिलं आयुष्यभर विशेष राहतं. आता कोणी मला विचारलं की राजश्री कशी होती ग, मी म्हणेन साधेपणातील सौंदर्य म्हणजे राजू. निस्वार्थी, निरपेक्ष, प्रेम, संयम, कष्ट करण्याची अमाप ताकद आणि बेधडकपणा मला तिने शिकवला. तिने पुढे असंही म्हणलं की मला खूप काही लिहायचं आहे, पण डोळ्यातलं पाणी मला लिहू देत नाहीये. कृष्णामातेचा आशीर्वाद पाठीशी घेऊन आठवणींची ओंजळ भरून कमाल अनुभव डोळ्यात साठवून पुढच्या प्रवासाला निघाले आहे. असंच प्रेम असू दे. नवीन मैत्रिणीला घेऊन पुन्हा येईन भेटायला. तर मित्रांनो, ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर मित्रांनो, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.